आज श्री स्वामी सेवा टूरतर्फे अनेक लोकांना अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूरला जाण्याची तीव्र इच्छा असते, कारण अनेक लोकांना देवदर्शनासोबत आपले स्वास्थ्य आणि मौज मस्ती हवी असते. अल्पदरात श्री स्वामी सेवा टूर तुम्हाला उत्तम नियोजन सहित सर्व देवदर्शन घडवून आणते. राहण्याची उत्तम व्यवस्था, सुग्रास आणि चविष्ट जेवण, वेळेवर चहा नाश्तासोबत देवदर्शनसुद्धा अगदी नियोजन पद्धतीने. प्रवासात मौज मस्ती, कराओके म्युझिक, गाण्याचे भेंडी तर होतातच, पण डान्स, भजन, नामस्मरण आणि अगदी आनंदी वातावरणामध्ये ही ट्रिप होते. चला या ट्रिपमध्ये फक्त पंढरपूरचे दर्शन कसे होते ते आपण पाहूया.
तुळजापूर तुळजा भवानी आईचा उदा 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 उदा, मारुई रेणुकडी देवीचा उदा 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 उदा, आई अंबाबाईचा उदा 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 उदा, सकल कला अधिपती गणपती धाव, पंढरपूर वासिनी मिठाई धाव, हे गाज भजनाची येऊ दे ग, झांज सुदनाची वाजू दे ग, पत्तरातून फुटल हो या प्रतापाचा.
आवडलं का गाणं?
साजते गाई तुझ देऊळ साजते चैत्राच्या महिन्यात.
देऊल साजते गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैत्याचे महिन्यान ग, चैत्याचे महिन्यान. देऊल साजते गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. Thank you, thank you so much.
तुळजापूरचं दर्शन झाल्यानंतर आम्ही जेवण करून पंढरपूरला जातो. तर पंढरपूरला जात असताना सुद्धा कराओके म्युझिक सहित गाणे म्हणत त्याचबरोबर गाण्याची भेंड्या खेळत जातो. चला पाहूया आपण पंढरपूरचं दर्शन कसं होतं. काही जुन्या गाण्याचे मैफिल ऐकत तसेच देवाचे गाणे ऐकत आम्ही पंढरपुराला पोहोचलो. छत्रपती शिवाजी चौकात उतरल्यानंतर तिथून आम्हाला चालत जावे लागले. फेब्रुवारी महिन्यात अनेक मुलांचे परीक्षा असल्यामुळे आज गर्दी कमी होती, तरी पंढरपूरला आल्याचा आनंद आम्हाला खूप जास्त होता, कारण इथून आम्ही सर्वप्रथम नदीवर म्हणजेच चंद्रभागा नदीवरती जाणार होतो आणि त्यानंतर विठ्ठलाचे मुखदर्शन आम्ही इथे घेणार होतो. चंद्रभागा नदी तीरावर आल्यानंतर आम्ही भक्त पुंडलिकाचे दर्शन घेऊन पुढे थोडीशी जहाजामध्ये बसून सैर केली. चंद्रभागा नदी तीरावर नावेतून सैर करताना आम्हाला एक वेगळाच अनुभव आणि आनंद मिळत होता. सखे चल ग सखे पंढरी विठ्ठल चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
चंद्रभागा नदी तीरावर विठ्ठल विठ्ठल, मंदिर विठ्ठलाचे सुंदर विठ्ठल विठ्ठल, देव आहे उभा विठेवर विठ्ठल विठ्ठल, ठेवनी दोन्ही करकटेवर विठ्ठल वि ते पाहू त्यांचे रूप, ओ ते पाहू त्यांचे रूप, लावू दणी धूप करू प्रभूच्या मूर्तीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल.
स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे आम्ही आता नावेमध्ये पण बसलो आणि आता पंढरपूरचं दर्शन आता घेतो आम्ही दोन मिनिटात. आता न नदीवरती आम्ही मस्त हातपाय तोंड धुले. पूर्ण टीम बघू शकता. इकडे बघा मागे सगळे, हाय करा. बॅलन्स बिघडला तर बिघडला, आता काय नाही टेन्शन. आलो काठावर. चला तर आता आम्ही निघतोय बाहेर. खूप छान वाटलं.
पंढरपुरात अनेक छोटी मोठी देवस्थाने सुद्धा आहेत. येथील द्वारकाधीश नदी किनाऱ्यावरतीच तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर विठ्ठलाचे म्हणजेच पांडुरंग आणि रुक्मिणीचे दर्शन घेऊन आम्ही पुढील प्रवास सुरू केला. येथील दर्शन घेऊन आम्ही पुढील प्रवासासाठी निघालो आणि प्रवासात पुन्हा मौज मस्ती सुरू केली. विठ्ठलाचे नामस्मरण त्याचबरोबर कराओके म्युझिक सहित अनेक गाणे म्हटल्यानंतर थोडी मौज मस्ती म्हणून थोडासा डान्ससुद्धा केला. येथील प्रत्येक येणारा व्यक्ती हा डान्स केल्याशिवाय आणि येथील स्वामी सेवेचा आनंद घेतल्याशिवाय जात नाही. या गाण्यासाठी कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ आवडत असल्यास पहिल्यांदा व्हिडिओला लाईक तरी करून घ्या, कारण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी मी सादर करत आहे.
चला, स्वामी सेवेमध्ये तरी अशी मस्ती मौज मस्ती तरी होतच असते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण स्वामी सेवेबद्दल अपडेट्स तुम्हाला या चॅनलवरती कळतीलच. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद.